ही गोष्ट आहे bill gates यांची. चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी वॉशिंग्टन येथे जन्मलेल्या bill gates यांचा ओढा लहानपणापासूनच तंत्रज्ञानाकडे होता. मात्र त्यांच्या यशाच्या प्रवासात केवळ मेहनतच नव्हती, तर एक अत्यंत महत्त्वाचा घटक होता. तो म्हणजे नशीब. जेव्हा bill gates तेरा वर्षांचे होते, तेव्हा त्यांना लेकसाईड या शाळेत प्रवेश मिळाला. विशेष बाब म्हणजे त्या काळात संपूर्ण अमेरिकेतही बहुतांश विद्यापीठांमध्ये संगणक नव्हते. पण लेकसाईड शाळेत मात्र एक संगणक होता आणि त्याच संगणकाने bill gates यांच्या आयुष्याला दिशा दिली. त्यावेळी संपूर्ण जगात तेरा वर्षांची तीनशे तीन मिलियन म्हणजेच तीस कोटी मुले होती. त्यापैकी केवळ अठरा मिलियन म्हणजेच एक पॉईंट आठ कोटी अमेरिकेत होती आणि त्यातील फक्त तीन लाख सत्तर हजार न्यूयॉर्कमध्ये होती आणि त्यातील फक्त तीनशे मुले ही लेकसाईड शाळेत शिकत होती. याचा अर्थ असा की जगभरात केवळ तीनशे मुलांना अशी सुवर्णसंधी मिळाली आणि त्यातील फक्त bill gates आणि पॉल एलन यांनी ती संधी सत्कारणी लावली. bill gates नेहमी म्हणतात, "If there was no Lakeside School, there would be no Microsoft." Bill Gates यांना मिळालेल्या संधीमुळे ते वेगळे ठरले, पण त्याच वेळी त्यांनी मिळालेल्या संधीचं सोनं केलं. यालाच "Luck is when opportunity meets preparation" असं म्हणतात. आर्थिक जगतात हेच खरं आहे. कित्येक लोक योग्य संधी समोर असूनही ती ओळखू शकत नाहीत. कोणी शेअर बाजारात योग्य वेळी गुंतवणूक करत नाही. कोणी संपत्ती टिकवू शकत नाही. आज जर शंभर लोकांना एकसारखीच आर्थिक संधी दिली, तरी केवळ पाच ते दहा लोकच त्याचा फायदा घेऊ शकतात. उरलेले नव्वद लोक म्हणतील, "अरे, माझ्या नशिबातच नव्हतं." bill gates यांचे जवळचे मित्र केंट इव्हिस यांचा विचार करूया. bill gates, पॉल एलन आणि केंट तिघांनी मिळून एकत्र व्यवसाय सुरू करण्याचे स्वप्न पाहिलं होतं. पण दुर्दैवाने केंट एका अपघातात मरण पावले. आता विचार करा, केंटने देखील bill gates सारखीच मेहनत घेतली होती. त्याच ऊर्जेनं काम केलं होतं. त्याच संधी मिळाल्या होत्या. पण फक्त एका घटनेमुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य बदललं. आणि हेच आहे जोखीम. हेच तत्व आपण गुंतवणुकीतही पाहतो. एखादा गुंतवणूकदार योग्य वेळी योग्य स्टॉक्स खरेदी करतो आणि करोडपती होतो. तर दुसरा माणूस त्याच कंपनीत उशिरा गुंतवणूक करतो आणि नुकसान सहन करतो. फरक काय? फक्त योग्य वेळ. ॲपल, ॲमेझॉन, इन्फोसिस, विप्रो या कंपन्यांमध्ये ज्यांनी एकोणीसशे नव्वद दोन हजारच्या दशकात गुंतवणूक केली, ते आज अब्जाधीश आहेत. पण हे केवळ कष्टामुळे झालं का? नाही. त्यांना योग्य वेळी योग्य संधी मिळाली आणि त्यांनी ती पकडली.
नशिबाचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे तुमच्या हातात नसलेलं नशीब, जसं केनच्या मृत्यूसारखं, हे टाळता येत नाही. आणि दुसरं म्हणजे तुमच्या हातात असलेलं नशीब, जसं bill gates यांना मिळालेली संधी. ज्याप्रमाणे तीनशे मुलांना संगणक शिकण्याची संधी मिळाली, पण केवळ दोन जणांनी त्याचा फायदा घेतला, तसंच आर्थिक जगतातही हजारो संधी समोर येतात, पण तुमचं यश हे या संधीचा किती फायदा घेताय यावर अवलंबून असतं. आज शेअर बाजार, startups, real estate, mutual funds अशा अनेक क्षेत्रात संधी आहेत. पण तुम्ही त्या संधींसाठी तयारी करताय का? कारण शेवटी नशीब त्यालाच साथ देतं जो त्यासाठी तयारी करतो. bill gates यांच्या यशामागे मेहनत होतीच, पण नशिबाचाही मोठा वाटा होता. त्यांना लहान वयातच संगणकाशी ओळख झाली, योग्य शाळा आणि योग्य मित्र मिळाले आणि त्यांनी त्या संधीचं सोनं केलं. या उलट त्यांचे मित्र केंट इव्हिस हे इतकेच मेहनती होते, पण नशिबाने त्यांना साथ दिली नाही. हेच तत्व आपल्याला आर्थिक जीवनातही लागू होतं. संधी प्रत्येकाला मिळते, पण ती ओळखून योग्य वेळी योग्य निर्णय घेणं हे आपल्या हातात असतं. जर तुम्ही योग्य गुंतवणूक केली, जोखीम व्यवस्थित हाताळली आणि सातत्याने शिकत राहिलात, तर तुम्ही तुमचं नशीब स्वतः घडवू शकता. मात्र फक्त मेहनतीवर विश्वास ठेवून संधी दडवली, जोखीम न घेतली किंवा तयारी न करता बसलात, तर तुमच्या आर्थिक यशात अडथळे येतील. म्हणूनच आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मेहनतीबरोबरच संधीसाठी तयार राहा, योग्य निर्णय घ्या आणि तुमच्या आर्थिक नशिबाला स्वतःच्या हाताने घडवा. आज तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. आपण सगळेच शिकतोय, चुका करत, समजत आणि वाढत. आणि हेच शिकणं आयुष्याला अर्थ देतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण तुमची ही शाबासकीची थाप मला आणखीनच चांगले काम करण्याची प्रेरणा देत राहते. तुमचं हे एक बटन दाबणं माझ्यासाठी केवळ सबस्क्रिप्शन नाही, तर तुमच्या विश्वासाचं, प्रेमाचं आणि एकत्र वाढण्याचं आश्वासन आहे. पुन्हा भेटूच एका नव्या गोष्टीसोबत, नव्या भावनांसोबत. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, शिकणं म्हणजेच खऱ्या अर्थानं आयुष्य कमावणं. तुमचे मनापासून धन्यवाद.